स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर आजची स्वामी महाराजांची पूजा इकडं झालेली आहे आणि स्वामी महाराजांची आरती पण केली. तर इकडं मस्त असे स्वामी महाराज छान असे बसलेले आहेत. आता जेवण ते सगळं स्वामींचा नैवेद्य ते सगळा झालेला आहे. तर स्वामी महाराजांनी आजचा नैवेद्य पण छान असा ग्रहण करून तर स्वामी महाराज निवांत बसलेले आहेत. तर असा इकडं होता स्वामी महाराजांचा नैवेद्य. तर स्वामी महाराजांना नैवेद्य पण दाखवून झालेला आहे. तर बघा, आजचा स्वामीचरित्र सारामृत पारायणाचा आजचा दहावा दिवस आहे. तर छान असं पारायणामध्ये थोडी अडचण आली, थोडी सोपं पण गेलं, पण असंच आता राहिलेले पण दिवस एकवीस दिवसाचं पारायण जे होतं त्यातले राहिलेले पण दिवस छान असे पार पडावे हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर ज्या कोण ताईंना पारायण करायला जमलंच नाही तर त्यांच्यासाठी गुरुपौर्णिमे दिवशी छान अशी सेवा आहे. ती म्हणजे गुरुपौर्णिमे दिवशी बघा, बऱ्याच जणांचं एकवीस दिवसाचं पारायण पण चालू आहे, पण गुरुपौर्णिमे दिवशी आपण एकाच दिवशी सात पारायण पण करू शकतो. तर कसं ते बघा, त्या दिवशी गुरुपौर्णिमे दिवशी हे आपल्याला लवकर उठायचं आणि बऱ्याच वेळेस काय होतं, असं दररोज पारायण एकवीस दिवसाचं ज्या ताई पारायण करत आहेत तर त्यांना एक पारायण करायला एक तास लागतो आणि ज्यांना फास्ट वाचायला जमतं त्यांना एक तास पण लागत नाही, त्याच्या आधीच उरकतं. पण ज्यांना वेळ लागतो तर निदान एक तास थोडा वरी असा टाईम लागतो. पण ज्यांना कोणतीच सेवा जमली नाही, त्यांनी अडचणी आहेत काहीतरी, बऱ्याच अडचणी आहेत, तर त्यासाठी फक्त गुरुपौर्णिमे दिवशी सात पारायणं जर स्वामीचरित्र सारामृताचे सात पारायण जर तुम्ही केले तर सगळ्यात उत्तम. त्या दिवशी एका बैठकीत तुम्ही सात पारायण करू नाही शकले तरी पण थोडा वेळाने थोड्या वेळाने असं दिवसभरात तुम्ही सात पारायण कधी पण करू शकता. फक्त बाराच्या बारा आणि एकच्या दरम्यान करायचं नाही. किती तर तो टाईम तर सर्वांनाच माहीत आहे की दत्त महाराजांचा भिक्षेचा तो टाईम असतो, तर त्या टायमिंगमध्ये फक्त आपण ही सेवा करायची नाही. नंतर बाराच्या बारा आणि एकच्या नंतर तुम्ही कधी पण ही स्वामी महाराजांची सेवा करू शकता. आणि नाहीच जमलं कोणाला, शेवटी नाहीच जमलं तर फक्त स्वामी महाराजांची त्या दिवशी छान अशी मस्त पूजा करायची. स्वामी महाराजांना त्या दिवशी अभिषेक करून छान असे नवीन वस्त्र सगळं काही स्वामी महाराजांच्या आवडीचं त्या दिवशी आपल्याला करायचं आहे. आणि कोणती सेवा नाही पण जमली तरी तुम्ही फक्त त्या दिवशी स्वामी महाराजांची सेवा करा. स्वामी महाराजांचा छान असा अभिषेक करा, पूजा करा, आरती करा, स्वामींना काहीतरी गोडधोड नैवेद्य बनवा. आता दररोज तर नैवेद्यामध्ये आपण जे काही घरी बनवतो तोच नैवेद्य असतो, पण त्या दिवशी स्वामी महाराजांसाठी काहीतरी गोड करावं. आणि स्वामी महाराजांचा जे दुसरं नाही ते नाही, फक्त दिवसभर स्वामी महाराजांचं नामस्मरण आपल्या मुखात यावं हीच स्वामी महाराजांकडे सर्वांसाठी प्रार्थना. आणि सर्वांचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जाऊन तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहे त्या स्वामी महाराज लवकर पूर्ण करो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर बघा, छान असे आपली स्वामी माऊली मस्त दिसत आहेत. तर चला मग सर्वांनी जे काही जमेल ती सेवा स्वामी महाराजांकडून करून घ्या. कारण आता आपला एकवीस तारखेला स्वामी महाराजांचा आपल्या गुरूंचा वार गुरुपौर्णिमा येत आहे. तर ज्यांना कोणाला स्वामींचं ज्यांना कोणाला गुरुपद घ्यायचं आहे त्यांनी पण त्या दिवशी गुरुपद घे म्हणजे घे गुरुपद घेतलं तरी चालतं. तर आजचा व्हिडिओ असा आहे. तर आजची स्वामी महाराजांची पूजा कशी वाटली आणि स्वामी महाराजांचा आजचा नैवेद्य नक्की कमेंटमध्ये सांगा आणि श्री स्वामी समर्थ मात्र लिहायला अजिबात विसरू नका. तर चला भेटू पुन्हा उद्याच्या व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.